आजचा सुविचार, पुस्तकातून ज्ञान आणि ज्ञानातून संपत्ती निर्माण होत असते. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण जोड शब्द आणि जोडाक्षरे याच्यामधील फरक बघणार आहोत. तर आपण खूप कन्फ्यूज होतो, जोडाक्षरे आणि जोडशब्द एकच आहेत असे आपण समजतो, पण हे दोन वेगळे वेगळे आहेत. आता आपण पहिल्यांदा जोड शब्दाबद्दल माहिती घेऊया. याच्या नावामध्येच दडलेले आहे जोड शब्द म्हणजे जिथे दोन शब्द एकत्र जोडले जातात. उदाहरणार्थ अदला बदल, दळणवळण, काटकसर, नवा कोरा या पद्धतीचे शब्द आहेत ते जोड शब्दामध्ये येतात, कारण याच्यामध्ये दोन शब्द आहेत वेगवेगळे, ते जोडले गेलेले आहेत. जसे की अदला बदल हे दोन वेगवेगळे शब्द आहेत, ते दोन एकत्र आल्यानंतर अदला बदल हा एक नवीन शब्द तयार होतो. दळणवळण याच्यामध्ये दळण आणि वळण हे दोन वेगळे शब्द आहेत आणि ते जोडल्यानंतर दळणवळण हा नवीन जोडशब्द तयार होतो. तर अशा पद्धतीच्या शब्दांना आपण जोडशब्द म्हणायचे. आता जोडाक्षरे म्हणजे काय, तर त्याच्या नावामध्येच आहे जोडा अक्षरे, म्हणजे तिथे दोन अक्षरे जोडली गेलेली आहेत. उदाहरणार्थ कल्पना, बुद्धिबळ, तुमच्या, आमच्या यासारख्या शब्दांना जोडाक्षरे म्हणायची. याच्यामध्ये ल ला प जोडलेले आहे, ते दोन अक्षरे एकत्र जोडलेले आहेत. द ला द ला ध जोडलेले आहे, ते दोन अक्षरे एकत्र जोडलेले आहेत. च ला य जोडलेले आहे, इथे दोन अक्षरे एकत्र जोडलेले आहेत. जिथे दोन अक्षरे एकत्र जोडली जातात त्याला जोडाक्षरे म्हणतात. हाच फरक आहे जोड शब्द आणि जोडाक्षरेमध्ये. तुम्हाला माहीत असलेले जोड शब्द मला कमेंटमध्ये सांगा.